नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DigitalJK अकॅडमी या आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हायकोर्ट बॉम्बेच्या अंतर्गत नागपूर खंडपीठामध्ये शिपाई या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण यापूर्वी अपलोड केले, सविस्तर जाहिरात तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की खंडपीठाच्या अंतर्गत म्हणजे नागपूर खंडपीठाच्या अंतर्गत जे शिपाई पदासाठी जागा निघाले तर त्या जागेसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने अप्लिकेशन फॉर्म भरणार, पन्नास रुपयाचं पेमेंट कशा पद्धतीने करणार, तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने पोस्टाने पाठवायची गरज नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमचा फॉर्म चुकणार नाही. जर फॉर्म चुकला तर तुमची शॉर्टलिस्ट होणार नाही, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक हा फॉर्म पहा. कशा पद्धतीने तुम्हाला पन्नास रुपयाचं पेमेंट भरायचं आहे याची संपूर्ण लाईव्ह प्रोसेस आपण तुम्हाला समजून सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट या ठिकाणी येत राहतील. तर सर्वप्रथम तुम्हाला Bombay high court dot N I C dot in या संकेतस्थळावर यायचं आहे. ही संकेतस्थळ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. तर या ठिकाणी पहा, या पेजवर आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तर या ठिकाणी रिक्रुटमेंट नावाचं एक ऑप्शन असेल, त्या रिक्रुटमेंट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिक्रुटमेंट या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर रिक्रुटमेंट नोटीस असेल. या ठिकाणी पहा, तुमचं Nagpur bench recruitment for the post of peon म्हणजे शिपाई पदासाठी ही परमनंट पदाची भरती असेल. डिटेल्स मध्ये जाहिरात तुम्हाला जर पाहिजे असेल तर या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करू शकता आणि या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स मध्ये जाहिरात पाहता येणार आहे. या ठिकाणी पहा, डिटेल्स मध्ये जाहिरात तुम्ही पाहू शकता. एकूण छत्तीस पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. एकूण नऊ उमेदवारांची प्रतीक्षा यादी असेल. आजपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात झाली. चार मार्च पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑफ ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. अठरा दोन दोन हजार पंचवीस पासून अर्ज ऑनलाईन पद्धतीने सुरुवात झाली आणि चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी पहा, सदरील अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नये, म्हणजे पूर्वीसारखं तुम्हाला आता पोस्टाने कागदपत्र पाठवायची आवश्यकता नाही. तर आता कशा प्रकारे तुम्ही फॉर्म फिलअप करणार, तर या ठिकाणी पहा, तुम्हाला अप्लाय ऑनलाईन नावाचं एक ऑप्शन दिसतं, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर नवीन तुमच्या समोर एक या ठिकाणी रिडायरेक्ट पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला आता सर्व गोष्टी मॅन्डेटरी असतील, जे रेड या ठिकाणी दिले ते सर्व गोष्टी मॅन्डेटरी आहेत. पिऊन या पदासाठी तुम्ही अप्लिकेशन करणार आहेत. अठरा दोन दोन हजार पंचवीस ही ॲडव्हर्टाइजमेंट डेट असेल. त्या ठिकाणी पहा, सर्वप्रथम तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे श्री, श्रीमती, मिसेस या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं. त्यानंतर या ठिकाणी तुमचं फर्स्ट नेम, दहावीच्या गुणपत्रकावर जसं नाव आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमचं फर्स्ट नेम टाका. त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव टाका, त्यानंतर तुमचं लास्ट नेम टाका. दहावीच्या सर्टिफिकेटवर जशी स्पेलिंग असेल तशीच स्पेलिंग या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा पोस्टल ॲड्रेस, जो तुमचा रेसिडेन्शियल ॲड्रेस असेल, जो की तुमच्या आधार कार्डवर असेल, तर तो ॲड्रेस या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमचा या ठिकाणी डिस्ट्रिक्ट कोणता असेल, आता या ठिकाणी पहा, फॉर एक्झाम्पल मध्ये माझा डिस्ट्रिक्ट आहे नांदेड, तर मी या ठिकाणी नांदेड सिलेक्ट करेन. त्यानंतर तुमचा जो पिन कोड असेल तर तो पिन कोड या ठिकाणी एंटर करा. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पिन कोड सुद्धा एंटर करू शकता. या ठिकाणी पिन कोड एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचा आधार कार्ड नंबर मॅन्डेटरी नाही. त्यानंतर तुमचा ईमेल I D mandatory आहे, ईमेल I D टाका. त्यानंतर ईमेल I डीचं या ठिकाणी जे काही जीमेल असेल, याहू असेल तशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर एंटर करा. त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन फोन नंबर असेल तर टाका, मॅन्डेटरी नाही, पण मोबाईल नंबर आणि ईमेल I D compulsory आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा जेंडर, तुम्ही फिमेल आहेत, मेल आहे, ट्रान्सजे ट्रान्सजेंडर आहे, तशा प्रकारे तुम्ही एंटर करा. म्हणजे बरेचसे महिला होते की तुम्ही फिमेल आहे तर अर्ज करू शकता, तर हो करू शकता. त्यानंतर नॅशनॅलिटी तुमची इंडियन येईल. त्यानंतर तुमचं स्टेट या ठिकाणी पहा, तुमचं सर्वप्रथम कास्ट असेल तर हिंदू, मुस्लिम, शीख जे काय असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुमचं जनरल कास्ट कॅटेगरीमधून आहेत, एस सी मधून आहेत, एस टी मधून आहेत, त्यानंतर एन टी डी असेल, एन टी बी असेल, एन टी सी असेल, तशा प्रकारे तुम्ही मेन्शन करा. त्यानंतर या ठिकाणी पहा बर्थ ऑफ प्लेस, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ, तुमची डेट ऑफ बर्थ कोणती आहे तर या ठिकाणी डेट टाका. त्यानंतर मंथ सिलेक्ट करा, त्यानंतर इयर सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी पहा ॲज ऑन ॲप्लिकेशन डेट, तुम्ही कोणती डेट या ठिकाणी टाकता आणि तुमचं वय काय आहे तर एज या ठिकाणी तुम्हाला येईल. ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं डेट सिलेक्ट कराल तर त्यावेळेस तुमची जन्मतारीख म्हणजे या ॲप्लिकेशनच्या तारखेला तुमचं वय किती आहे ते ॲज it is या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी पहा मी फॉर एक्झाम्पल मध्ये सिलेक्ट केलं चार एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव, तर पंचवीस वर्ष दहा महिने चौदा दिवस. त्यानंतर या ठिकाणी पहा प्लेस ऑफ बर्थ या ठिकाणी टाका, तुम्ही तुमचा जन्म कोणत्या गावी झाला तो या ठिकाणी टाका. त्यानंतर मॅरिड आहेत, अनमॅरिड आहेत, जर मॅरिड असेल तर तशा प्रकारे मॅरिज स्टेटस तुम्हाला द्यावा लागेल, म्हणजे तुम्हाला चिल्ड्रन्स किती आहेत ही संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी देणं बंधनकारक आहे. अनमॅरिड असेल तर नो प्रॉब्लेम. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन. आता सर्वप्रथम तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन निवडत असताना तुमचं सातवी पासूनच तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन निवडायचं आहे. याकडे या ठिकाणी पहा सातवीचं स्टँडर्ड असेल, त्यानंतर बोर्ड काय असेल तर एम एस सी आपलं पुणे असेल, लातूर बोर्ड असेल कोणाचं, नागपूर बोर्ड असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जे काही बोर्ड असेल तर ते बोर्ड या ठिकाणी टाका. त्यानंतर पासिंग इयर, कोणत्या इयरला तुम्ही पास झालेला आहेत सातवी, तर तशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सातवीला एकूण किती मार्क्स मिळाले ते या टाका. त्यानंतर किती पैकी मिळाले ते पण टाका. त्यानंतर तुमचं first class, second class pass अशा प्रकारे टाका. त्यानंतर ऍड कॉलम करा. या ठिकाणी पहा ऍड नावाचं एक ऑप्शन दिसतं, तर त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर याचे या ठिकाणची संपूर्ण जी माहिती असेल तर ती या ठिकाणी तुम्हाला ऍड करता येईल. ही संपूर्ण माहिती मी या ठिकाणी भरून घेईल. आता या ठिकाणी पहा मी जे असेल माझं बोर्ड, तर या ठिकाणी पहा लातूर टाकलेलं आहे, लातूर लातूर असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा out of mark, out of mark किती आहे, किती पैकी मार्क किती मिळाले ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला टाकायचं. आता फॉर एक्झाम्पल मध्ये या ठिकाणी आपण टाकू सातशे पैकी, तर एकूण या ठिकाणी पहा एरर दाखवतोय पर्सेंटेज मध्ये, हा, तर या ठिकाणी पहा तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं तर या ठिकाणी आउट ऑफ मार्क्स म्हणजे तुम्हाला किती पैकी मार्क्स या ठिकाणी मिळाले. आता साडेसहाशे पैकी या ठिकाणी तुम्हाला पाचशे मार्क मिळेल. फॉर एक्झाम्पल मध्ये जसं तुमचं मार्क मेमो असेल तर त्या मार्क मेमोवर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तुम्हाला या ठिकाणी साडेसहाशे पैकी सहाशे जर मार्क मिळाले असतील तर अशा प्रकारे तुमच्या या ठिकाणी ब्याण्णव टक्केवारी होईल. त्यानंतर या ठिकाणी फर्स्ट सेक्शन असेल म्हणजे फर्स्ट क्लास, सेकंड क्लास आणि पास, तर हे फर्स्ट क्लास आहे त्यामुळे या ठिकाणी फर्स्ट क्लास असेल. त्यानंतर पहा ऍड या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची दुसरी एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी ऍड होईल. म्हणजे तुम्ही या ठिकाणी आठवी टाकू शकता, नववी टाकू शकता. आठवी नववी जर तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट एस एस सी टाका. एस एस सी टाकल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे बोर्ड असेल तर ते तुम्ही या ठिकाणी बोर्ड सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही कोणत्या वर्षाला या ठिकाणी एस एस सी पास झालेले आहेत तर ती या ठिकाणी माहिती टाका. मी या ठिकाणी फॉर एक्झाम्पल मध्ये हा तुम्हाला फॉर्म भरून दाखवत आहे, तर त्यामुळे या ठिकाणी तुमचं जे एज्युकेशन असेल, क्वालिफिकेशन असेल, जे काही तुमची इन्फॉर्मेशन असेल ते तुम्ही सत्य या ठिकाणी तुमच्या डॉक्युमेंटवरची टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं एच एस सी असेल, एच एस सीचं आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, ती या ठिकाणी माहिती टाका. त्यानंतर या ठिकाणी पहा बोर्ड कोणता असेल, तुमचं लातूर असेल तर लातूर टाका. त्यानंतर बाकीचे या ठिकाणी जे काही तुमचं इन्फॉर्मेशन असेल तर ती सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. मी या ठिकाणी तुम्हाला फॉर एक्झाम्पल मध्ये हा फॉर्म भरून दाखवत आहे, डेमो फॉर्म आहे, त्यामुळे तुम्ही ही माहिती तशा प्रकारे गृहीत धरू नका. तर हा डेमो फॉर्म असेल, तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी टाका. परत जर तुम्हाला ऍड करायचं असेल तर या ठिकाणी ऍड करू शकता, अजून परत ऍड करायचं असेल तर ऍड करू शकता. जितकं तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल ती संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून तुम्ही ऍड करू शकता. त्यानंतर तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, येस. त्यानंतर मराठी तुम्हाला वाचता येते, बोलता येते, लिहिता येते. त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्ही डिपार्टमेंटचे कर्मचारी आहेत का, असेल तर या ठिकाणी येस करा आणि त्या ठिकाणी जी इन्फॉर्मेशन असेल ती इन्फॉर्मेशन भरा. त्यानंतर पहा तुम्ही एम्प्लॉईज एम्प्लॉयमेंट ऑफ एक्सचेंज तुमचं या ठिकाणी एम्प्लॉयमेंटमध्ये नोंदणी केली असेल तर या ठिकाणी येस करा आणि जशा प्रकारे नोंदणी केली असेल तर रजिस्ट्रेशन नंबर, रजिस्ट्रेशन डेट आणि डिस्ट्रिक्ट टाका, नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचं क्रिमिनल केस कोणती आहे का, असेल तर या ठिकाणी येस करा आणि कोणती डिटेल्स असेल तर ती डिटेल्स टाकू शकता, नसेल तर नो. त्यानंतर या ठिकाणी पहा क्रिमिनल कोर्टामध्ये कोणती केस चालू असेल तर टाका, सर्व या ठिकाणी नो करा. त्यानंतर डिपार्टमेंटली एन्क्वायरी आहे का, तर नाही. तर यानंतर या ठिकाणी पहा तुम्ही एमपीएससी युपीएससी च्या अंतर्गत कोणते कॅन्डिडेट या ठिकाणी तुम्हाला कोणतेही डिस्क्वालिफाय केलेलं आहे का परीक्षा देण्यासाठी, तर असेल तर येस करा, नसेल तर नो. त्यानंतर या ठिकाणी पहा काय दिले तर दोन कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जे आता या ठिकाणी पहा हा फॉर्म आहे, या फॉर्म मध्ये त्यांनी शेवटी दिलंय की चारित्र्य प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला दोन असे व्यक्ती पाहिजे तर त्या दोन व्यक्तीचं तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करायचं आहे. या ठिकाणी पहा चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र या ठिकाणी हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि ज्या माणसाचं किंवा ज्या प्रसिद्ध व्यक्तीचं तुम्ही या ठिकाणी चारित्र्य प्रमाणपत्राचं या ठिकाणी घेतलंय, प्रमाणपत्र देणाऱ्याचे नाव या ठिकाणी नाव असेल, हुद्दा असेल, पत्ता असेल, तर तीच इन्फॉर्मेशन पहिल्या नंबरचं या ठिकाणी नाव टाकायचं, ऑक्युपेशन टाकायचं, त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर आणि ऍड्रेस. त्यानंतर दुसरं चारित्र्य प्रमाणपत्र घेईल त्याचं नाव या नंबर या ठिकाणी कंप्लीट टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रोल करायचं, खाली स्क्रोल केल्यानंतर सर्वात महत्वाची इन्फॉर्मेशन असेल तर ती म्हणजे तुम्हाला आता फीस डिटेल्स भरायचे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, फीस डिटेल्स. आता फीस डिटेल्स भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं तर एसबीआय कलेक्टचा वापर करायचा, ई पेमेंट करायचा आहे आणि एसबीआय कलेक्ट रेफरन्स नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुम्ही पेमेंट केलेली दिनांक आणि पन्नास रुपये तुमचं पेमेंट असेल तर ते कशा प्रकारे करणार, तर या ठिकाणी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे online S B I dot com slash S B I collect slash हे यावर क्लिकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या क्लिक या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे एक नवीन रिडायरेक्ट पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट सिलेक्ट करायचं, पेमेंट डिटेल्स भरायची, व्हेरीफाय पेमेंट डिटेल्स करायचं, कंप्लीट पेमेंट आणि रिसिप्ट काढायची. तर या ठिकाणी पहा तुम्हाला आता सर्वप्रथम तुमचं फर्स्ट नेम, मिडल नेम, त्यानंतर लास्ट नेम जसं आपण सुरुवातीला फॉर्म भरताना टाकलं होतं तशाच प्रकारे टाका. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचा ॲड्रेस टाका, तुमचा पिनकोड टाका, मोबाईल नंबर टाका, email I D, date of birth टाका जसं तुम्ही फॉर्मवर टाकली होती तशी. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी मॅन्डेटरी आहे. त्यानंतर तुमची फीस असेल पन्नास रुपये. त्यानंतर रिमार्क काय टाकायचं असेल तर तुम्ही रिमार्क टाकू शकता, अन्यथा कॅन्सल, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तुमचं इंडिव्हिज्युअल पेमेंट असेल हे यावर तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं नाव टाका, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाका, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D compulsory नाही, मोबाईल नंबर कंपल्सरी आहे ते टाका. त्यानंतर या ठिकाणी पहा या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक करा. या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिसतो तो कॅप्चा कोड टाका आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एंटर पेमेंट डिटेल्स दिसेल आणि ती तुमची संपूर्ण माहिती आपण भरलेली ती करेक्ट आहे का ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, तुम्ही पहा. त्यानंतर ती करेक्ट असल्यानंतर तुमच्या या ठिकाणी ऑनलाईन पे तुम्ही पेमेंट फोन पे असेल, भीम पे, भीम पे, भीम पे असेल, त्यानंतर तुमचं क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल तर त्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. आणि त्या ठिकाणी जो नंबर असेल म्हणजे S B I reference number असेल तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल मध्ये या ठिकाणी पहा अशा प्रकारचा तुमचा नंबर आहे म्हणजे डी यू बी बारा चौतीस अशा प्रकारे डी यू बी ने सुरुवात तुमचा नंबर होईल. या ठिकाणी नंबर टाका, पेमेंट केलेली दिनांक कोणती असेल त्या रिसिप्टवरची दिनांक त्या ठिकाणी तुम्ही टाका आणि संपूर्ण इन्फॉर्मेशन भरा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो टाकायचा आहे. Photo J P G P N G फाईलमध्ये अपलोड करायचा आहे. सिग्नेचर फोटो जेपी सिग्नेचर सुद्धा जेपीजी पीएनजी मध्ये अपलोड करायचा. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिलाय तो कॅप्चा कोड एंटर करा. त्यानंतर डिक्लेरेशन असेल, डिक्लेरेशनला या ठिकाणी I agree या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी तुमचा पूर्णपणे फॉर्म या ठिकाणी सबमिट करू शकता आणि रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन केलेल्या फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढण्यासाठी प्रिंट अप्लिकेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी तुमच्या ईमेलला, तुमच्या मोबाईल नंबरला एक रजिस्ट्रेशन I D येईल, तर तो I D या ठिकाणी टाका, तुमची डेट ऑफ बर्थ टाका. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो काही या ठिकाणी कॅप्चा कोड दिसतो तो कॅप्चा कोड टाका. त्यानंतर या ठिकाणी जनरेट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची फॉर्मची पीडीएफ येईल, तर ती पीडीएफ जपून ठेवायची आहे. आणि त्यानंतर दोन कॅरेक्टर सर्टिफिकेट जे तुम्ही काढलेत, कॅरेक्टर सर्टिफिकेट चारित्र्य प्रमाणपत्र, तर ते प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला जपून ठेवायचे आहे. ज्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवण्यात येईल तर त्यावेळेस तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पहा जर तुमचा जर रजिस्ट्रेशन नंबर हरवला असेल, तुम्हाला माहिती नसेल, तुमचा मेसेज डिलीट झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा ईमेल I D टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकायची, त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आणि शो करायचा. शो केल्यानंतर तुमचा जे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिसणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो बॉम्बे हायकोर्ट बेंच नागपूरच्या अंतर्गत शिपाई या पदासंदर्भाची जी जाहिरात प्रकाशित झाली तर त्या पदासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन कशा पद्धतीने फिलअप करणार याची ही संपूर्ण प्रोसेस होती. काही प्रश्न असतील तरी पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबतच आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना परत एकदा विनंती आहे की हा फॉर्म तुम्हाला आता ऑफलाईन पद्धतीने पोस्टाने पाठवायची आवश्यकता नाही, त्यामुळे हा पूर्णपणे काळजीपूर्वक तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा, आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.